नमस्कार. माझ्या Gavakadchyavata या चॅनलच्या माध्यमातून माझी शाळा माझी आठवण या सदराखाली आज आपल्या भेटीला येत आहेत श्री.अशोक समेळ सर. सरांची वेगळी ओळख करून देण्याची काहीच आवश्यकता नाही. सरांनी साहित्य क्षेत्रात आपला दबदबा निर्माण केला आहे. लेखक, नाटककार, कादंबरीकार गेली पंचावन्न वर्ष सतत कार्यरत आहेत. त्यांचे कुसुम मनोहर लेले अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहेत. पण आज मी त्यांच्या हृदयात जपून ठेवलेल्या शाळेच्या आठवणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आहे. माझी शाळा माझी आठवणी जाग्या करणार आहेत. सरांच्याकडून माझी शाळा माझी आठवण या सदरात त्यांना आपण बोलतं करूया. नमस्कार.
नमस्कार माझ्या रसिक मित्रमैत्रिणींनो, बंधू बांधवांनो. भरत मोळावडे हे माझे मित्र आणि यांच्या Gavakadchyavata या सदरात मी अशोक समेळ, ज्येष्ठ साहित्यिक, नाटककार, अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक आणि बरंच काही संगीत कवी वगैरे वगैरे वगैरे, क्रिकेटरसुद्धा. माझ्या शाळेबद्दल मी बोलणार आहे. माझी शाळा शाळा म्हटली की आपण कितीही मोठे झालो वयाने तरी आपण शेवटी जातो बाल्यामध्ये, आणि हे शैशव जपणं हेच प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. कर्तव्य नव्हे, धर्म आहे असं मी मानतो आणि प्रत्येक माणूस ते करतोच. माझी शाळा. तसं माझं कुटुंब खूप मोठं होतं, एक जॉईंट फॅमिली, सत्तावीस माणसांचं कुटुंब दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहत होतं. प्रत्येक मुलांवर संस्कार करायला आईवडिलांना वेळ नव्हता किंवा घरामधल्या इतरांनाही वेळ नव्हता. महत्त्वाचं असं होतं की शाळेमध्ये मुलांना एकदा घातलं की आपण सुटलो अशी आईवडिलांची भावना असायची, कारण त्यांना बरीच कामं असायची. मला सुरुवातीला म्हणजे माझ्या काळी, माझा जन्म एकोणीसशे त्रेचाळीसचा, वयाच्या सातव्या वर्षापासून शाळेत घातलं जायचं आणि मला वयाच्या सातव्या वर्षी अप्पर प्रायमरी मराठी महानगरपालिकेची जी शाळा होती खेतवाडी नवव्या गल्लीत, मी गिरगावकर, तर खेतवाड्या नवव्या गल्लीतल्या शाळेमध्ये मला बिगारीमध्ये पहिली सुरुवात झाली माझी. तर बिगारीमध्ये मला मास्तर होते बिवलकर मास्तर. आजही काळी टोपी, हातात छडी, पांढरा असा झब्ब्यासारखा शर्ट आणि पांढरा पांढरं धोतर नेसलेलं मास्तर माझ्या डोळ्यासमोर येतात.
इतक्या प्रेमाने आम्हाला शिकवायचे. कारण लहान सातवीत शाळा मुळामध्ये जशी आज ज्युनियर के जीमधली मुलं रडतात शाळेत जायला, तसे आम्ही देखील दबकत दबकत शाळेत जात असू. आणि शाळेमध्ये मास्तरांकडून जे काही शिकवणूक मिळायची त्याहीपेक्षा मला कळे ना की माझ्यावर मास्तरांचं विशेष प्रेम होतं. म्हणजे त्यावेळेला जे काही महानगरपालिकेकडून काही जातीवर्गासाठी जे दूध यायचं, चिकी यायची, तर ते आमच्या जनरल कॅटेगरीमध्ये, म्हणजे मी मी स्वतःला कुठल्याही जाती धर्मामध्ये मानत नाही, एक जनरल कॅटेगरीचा माणूस, सामान्य माणूस, तर मला सर स्वतःहून <laughs> न्यायचे आणि गपचूप चिकी आणि हे खायला द्यायचे. अशी एक पाचवीपर्यंत महानगरपालिकेची शाळा संपली. त्याच्यानंतर खेतवाडी मेन रोडला असलेल्या युनियन हायस्कूल या शाळेमध्ये मी पाचवीमध्ये दाखल झालो. पाचवीत मी दाखल झालो तर त्या शाळेमध्ये असे विद्यार्थी घेतले जायचे ज्यांना कुठल्याही प्रतिष्ठित प्रतिष्ठित शाळेमध्ये <laughs> ॲडमिशन मिळायची नाही. अभ्यासाला मी तसा बेताचाच होतो, त्यामुळे मला युनियन हायस्कूलच मिळाली. आणि युनियन हायस्कूलच्या पाचवीत मला परुळेकर बाई होत्या. युनियन हायस्कूलने मला काय दिलं असं मी तुम्हाला आता टप्प्याटप्प्याने सांगत जातो. तर परुळेकर बाई पाचवीत जास्तीत जास्त माझे कच्चे विषय आहेत ते शिकवण्याचा प्रयत्न करायचा. त्या राहायच्या सदाशिव गल्लीच्या नाक्यावर, गिरगावचा नकाशा ज्यांना माहीत असेल त्यांना सदाशिव गल्ली लक्षात येईल, भाजी गल्ली होती. त्या पहिल्या मजल्यावर असं लहानपणी आम्हाला एक सवय होती, आपल्या मास्तरांनी आपल्याला हात करावा. मी शाळेतून असं तिकडे मित्रांना भेटायला जाताना मुग मुगभाटात वगैरे असा बाई आहेत का बघायसाठी बाई दिसल्या की वरून हात करायच्या. एक कसं होतं की मास्तर आणि विद्यार्थी हे नातं जे होतं ते इतकं घरगुती नातं होतं की आपण आपल्या अडचणी त्यांना सांगू शकत होतो. मला हे येत नाही, हे शिकवा मला. आणि जर ते येत नसेल तर मास्तर तुम्हाला नापास करायचे. पाचवीत मी नापास झालो होतो. का मला कन म्युन्सिपाल्टीमधून तिथे गेल्यानंतर विशेष काही नाही. आणि दुसरी गोष्ट अशी होती की माझं लक्ष सतत खेळाकडे होतं, क्रिकेटकडे होतं. आणि क्रिकेटकडे लक्ष असल्यामुळे मी माझं डोकंच व्यवस्थित असूनही मी अभ्यासाकडे दुर्लक्षच करत होतो. कसाबसा पाचवीतून सहावीत गेलो, सहावी सातवी असं करत करत सातवीमध्ये एक आश्चर्य घडलं. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये एक दोन मित्र असे मला भेटले. एक आज पद्मविभूषण डॉक्टर माशेलकर हे नाव मोठं आहे, ते माझे बालमित्र होते. आणि दुसरा नरेश शहा, जो आज आर्किटेक्ट होता अमेरिकेला, आत्ता नुकताच आला. हे दोन मित्र भेटले आणि अभ्यासामध्ये एकाएकी माझ्या क्रांती झाली. कारण हे दोन मित्र मला बोलू नयेत मास्तर म्हणून शिकवत राहायचे <laughs> आणि मला कमी मार्क मिळाले तरी चालतील, पण हा बरोबर आपल्या पास होणं महत्त्वाचं आहे. आता शाळेत आमच्या वर्गामध्ये, आता युनियन हायस्कूलची तुम्हाला परंपरा सांगतो. वामनराव पै आमच्या शाळेतले, Hridaynath Mangeshkar Union High School, Prabhakar Panshikar Union High School, Suresh Khare Union High School आणि कितीतरी नाटककार, Laxmikant Berde superstar Union High School, Purushottam Berde Union High School, असे अनेक आज जे दिग्गज आहेत किंवा दिग्गज होऊन गेले ते सगळे युनियन हायस्कूलचे विद्यार्थी होते. आणि हा अभिमान आम्हा सगळ्यांना आज आहे यासाठी की हे आम्ही जवळून सगळ्यांना भेटलोय, पाहिलोय. आणि जेव्हा माजी विद्यार्थी आम्ही गेट टुगेदर आजही करतो तेव्हा आम्ही एकमेकांना भेटतो. तर अशा शाळेमध्ये मी सा संस्कृत आम्हाला होतं, दिवेकर मास्तर होते आम्हाला. दिवेकर मास्तर वर्गात आले की काही करायचे नाही, ते पहिले येऊन माझ्या कानाखाली तीन बोटं उमटवायचे. म्हणलं सर मारता का? नाही, मला मारावं असं वाटतं तुला. बरं, हे झालं. त्याच्यानंतर मला क्रिकेटमध्ये मी बऱ्यापैकी शाळेत आम्ही टेनिस खेळत होतो, तर आमचे प्रिन्सिपल होते, त्याच्या आधी वा वारा पाटणकर प्रिन्सिपल होते जे इंग्रजी शिकवायचे. लाड मास्तर आमचे व्हाईस प्रिन्सिपल होते, बी के लाड. तर लाड मास्तरांनी मला क्रिकेट खेळताना बघितला आणि मला म्हणाले, तू क्रिकेट चांगला खेळतोयस, आपण शाळेची क्रिकेटची टीम का काढू नये? शाळेची क्रिकेटची टीम आम्ही काढली. आम्ही गाईडशीळ तेव्हा होत्या, तिथे भाग घेतला आणि चांगला परफॉर्मन्स केला. तर सरांना इतकं ते आवडलं होतं लाड मास्तरांना की त्यावेळेला माझं बॉम्बे क्रिकेट असोसिएशन म्हणजे बॉम्बे स्कूल, त्या बॉम्बे स्कूलला माझं सिलेक्शन झालं. आणि सरांना प्रचंड आनंद झाला. माझा क्रिकेटचा असा एक फोटो काढून घेतला आणि तो शाळेत लावला की आमचा पहिला विद्यार्थी बॉम्बे स्कूलला खेळतोय म्हणून. आणि ती आठवण आजही कायम आहे. सरांचा तो दृष्टिकोन होता. दिवेकर मास्तर माझ्या कानाखाली वाजवायचेच तरी किती ते काय तू क्रिकेट खेळ काय खेळ, मला घेणं देणं नाही आहे. तर मी एकदा सर, लाड सर माझे प्रिन्सिपॉल झाले लाड मास्तर, त्यांनी मला, मीच म्हटलं सर दिवेकर मास्तरांना सांगा ना, पोरं मला गिऱ्हाईक गिऱ्हाईक म्हणून चिडवत आहेत सगळेजण, तर सांगतो. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा दिवेकर मास्तर आले, आजपासून मी कुठल्याही विद्यार्थ्याला काही बोलणार नाही, मारणार नाही, मला यापुढे कोणाशी काही बोलायचं नाही, नीट शिकलेत तर शिका, नाही तर दगड म्हणून राहा. मला इतकं वाईट वाटलं, म्हटलं आपण सरांना अशा पद्धतीने म्हटलं सर म्हटलं पाया पडलो, चुकलं माझं, मी तक्रार करायला नको होती, काही बोलू नकोस म्हटलं, माझं चुकलं म्हणतोय ना, मला क्षमा करा ना म्हटलं, मी लहान आहे म्हटलं, मला कळत ना नाही कळलं म्हटलं, मला उगाचच वाटलं मी माझा कोणतरी आहे, तर म्हटलं माफ करा मला, कारण हे संस्कार चुकीचे आहेत. तर हा एक तो फील त्यावेळेला आला आणि मी मागितली. तेव्हा संस्कार वगैरे समजण्याच्याही बुद्धिमत्ता आमच्याकडे नव्हती. जे चांगलं असेल ते घेण्याचं ठर व्हायचं आणि ते आम्ही घेत होतो, सर सांगायचे. जोशी मास्तर आमचे होते, मु व जोशी, शाळेत शेवटपर्यंत आता एक चार पाच वर्षापूर्वी वारले.
मुव जोशी हे आम्हाला नाटक शिकवायचे. नाटकातले त्यावेळेला ते बसवायचे. मग इंटर कॉलेज इंटर स्कूलची जी नाटकं होती त्याच्यात आम्ही काम करत होतो. डॉक्टर माशेलकरही त्याच्यात काम करायचे. तेव्हा डॉक्टर नव्हते, माशेलकर पण काम करायचं, नरेश वगैरे. आम्ही सगळे असे शाळेच्या एकांकिका करणं, शाळेचं क्रिकेट खेळणं, एवढंच नव्हे तर शाळेमध्ये सांस्कृतिक वारसा आम्ही एवढा मिळवलेला आहे. आचार्य अत्रे, विंदा करंदीकर असे दिग्गज, बापट असे सगळे कविवर्य यायचे श शाळेमध्ये आणि त्यांची आम्ही कविता ऐकत असू तेव्हा एक वेगवेगळ्या पद्धतीने आम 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 आमची बुद्धिमत्ता प्रगल्भ होत होती. आम्हाला हे कळत नव्हतं, पण नकळत आम आम्हाला हे ज्ञान मिळत होतं, ते शाळेकडून मिळत होतं. शाळा शाळा म्हटल्यानंतर आणखीन एक खूप गोष्टी आठवतात आता. वारा पाटणकर आम्हाला इंग्लिश शिकवायचे. त्यांनी इंग्लिश जे शिकवलं ते रुपारेल कॉलेजला मी गेलो तेव्हा मला कधीच काही अडचण पडली नाही. इतकं सुंदर इंग्लिश मला शाळेमध्ये आठवीत इंग्लिश होतं तेव्हा, सुरुवातीपासून नव्हतं, आता कॉन्व्हेंटला असतं तसं. आठवीत इंग्लिश होतं, पण व्याकरणासकट सुंदर इंग्लिश आम्हाला आजही बोलता येतं. तर ते इंग्लिश पाटणकर सरांनी शिकवलं होतं. वारा पाटणकर, बी के लाड, लाड सर आम्हाला त्यावेळेला शाळेमधून बेनहर, टेन कमांडमेंट्स असे सिनेमे दाखवायचे. दो बिघा जमीन ज्या ज्याने करून प्रत्येक विद्यार्थ्यावर संस्कार होतील. घरामध्ये फक्त आम्ही गेलो की रिझल्ट विचारायचे. एक दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. मला गणित विषय हा कठीण होता. कोलटकर मास्तर आम्हाला गणित शिकवायचे. गणित आणि मी माझं आजही त्याचं जमत नाही, मला कुठलंच गणित कधीच जमलेलं नाही. <laughs> कोलटकर मास्तर हे जीवापाड प्रयत्न करायचे. तसेच वारा पाटणकर मराठीच्या वेळेला येऊन मराठी शिकवायचे, फटके मारायचे, छडी घेऊनच प्रत्येक मास्तर छडी घेऊन बसायचे. हिंदीचे गायतोंडे सर, त्यांच्या हातात डस्टर असायचा. आम्ही हिंदी बोलताना एखादी चूक केली, हात पुढे कर म्हणत नाही, हात टेबलावर ठेवा आणि ते डस्टर खटकन मारायचे. दहा वेळा आम्ही हात बाजूला करायचो, डस्टर नुसताच टेबलावर आपटायचा. पण ही एक आठवणपेक्षा काय होतं, त्या मास्तरांची इतकी आतून अर्ज होती की माझा विद्यार्थी हा उत्तमच झाला पाहिजे. ढ विद्यार्थ्यांकडे त्यांचं जास्त लक्ष असायचं. मुवा जोशींनी जे आम्हाला मराठी शिकवलं आहे किंवा वारा पाटणकरांनी जे मराठी वारा इंग्लिश शिकवलं आहे, कोलटकर मास्तर गणित शिकवत होते, मला गणित कळलं नाही. गंमत अशी झाली, मला फिजिक्स केमिस्ट्री गणित भावे मास्तरच होते. भावे मास्तर आम्हाला फिजिक्स केमिस्ट्री आणि गणित शिकवायचे आणि ते सायन्सचे पण हे होते. <coughs> तर भावे मास्तरांनी पण बराच प्रयत्न केला. मग माशेलकर आणि मला नरेश शहा माझा संध्याकाळी शाळा सुटली की आम्हाला ते दोघंजणं घेऊन बसायचे त्याच्याबरोबर आणि मला शिकवण्याचा प्रयत्न आटोकाट करायचे. पण शेवटी जमलं मला फिजिक्स केमिस्ट्री सायन्स जमलं, पण एस एस सीला मला गणित सोडावं लागलं.
गणित सोडतानाचं दुःख नाही, म्हणजे मला दुःख झालं नाही, पण सरांनी मला बोलवलं इकडे, अरे दगडा तुला गणित सोडावं लागतंय, एस एस सी नाही तेव्हा मॅट्रिक होतं, मॅट्रिकला गणित सोडावं लागतंय तुला, मला दुःख होतंय याचं. म्हटलं सर नाही जमलं मला तसं. तर म्हणाला तसं नाही रे, तसं नाही, चुकतंय माझं चुकतंय, कारण मी तुला शिकवू शकलो नाही. काय मास्तर होते बघा, मी तुला शिकवू शकलो नाही म्हणून तुला गणित सोडावं लागतं, तू ढ आहेस म्हणून कधीही सरांनी सांगितलं नाही तुला येत नाही, दगड म्हणायचे ते. पण त्याच्यामध्ये त्यांचं जे काही प्रेम होतं ते तसं प्रेम कुठे मिळणार हो. घरच्या आमच्या एवढ्या जॉईंट फॅमिलीमध्ये आपल्या मुलाकडे लक्ष द्यायला घरच्यांना वेळ नसायचा. तिथे जे संस्कार केलेले आहेत, जे काही आमच्यावर उपकार केलेले आहेत, जे ऋण आहेत सरांचे, ते कसे फिटणार आहेत. गंमत सांगतो, शाळा शाळा झाली सुटली, शाळा सुटल्यानंतर ही नाती काही आमची कमी झाली नाहीत. मी रुपारेल कॉलेजला गेलो आणि रुपारेल कॉलेजला मी क्रिकेटर म्हणून मला एक अर्धी अर्ध फी माफ झाली होती म्हणून रुपारेल कॉलेजला गेलो. गिरगावातून दादरला एवढ्या लांब माटुंग्याला, आणि तिथे मॅचेस आमच्या व्हायच्या. माझ्या शाळेचे मास्तर लाड मास्तर, बी के मास्तर, बी के लाड सर आमचे प्रिन्सिपल जे होते ते ते काय करायचे, शाळेत आमच्या प्रत्येक मॅचला पुरी भाजी घेऊन आम्हाला खायला द्यायचे. मी कॉलेजला गेलो होतो, कॉलेजला आम्हाला पैसे मिळायचे, तरी देखील सर माझे लाड मास्तर क्रॉस मैदानाच्या जवळ धोबी तलावला राहायचे, ते माझ्यासाठी पुरी भाजी घेऊन यायचे आणि म्हणायचे, बरं का रे, लंचसाठी तुझ्यासाठी पुरी भाजी आणली मी आणि ती तुला खायची आहे. आता काय सांगू मी सरां, त्यांची जी पुरी भाजी होती ती कुठल्याही कुठल्याही लंचपेक्षा सगळ्यात मोठी होती, कारण त्याच्यात अमृत होतं आणि माझ्या शाळेचं ते अमृत होतं आणि माझ्या सरांनी प्रेमाने आणलं होतं. तसेच दुसरे माझे मुआ जोशी, मुरलीधर जोशी सर. मी नाटका जेव्हा नाटकाकडे वळलो, कारण मी क्रिकेटर म्हणून माझं करिअर केलं, बऱ्यापैकी करिअर केलं, रुपारेल कॉलेजचा मी कॅप्टनही होतो, पण मी जेव्हा नाटकाकडे वळलो तेव्हा नाट नाटकाच्या माझ्या तालमीला माझे मुआ जोशी येऊन बसायचे. आणि अश माझा माझा विद्यार्थी आज डायरेक्शन करतोय, ॲक्टिंग करतोय आणि तो पण प्रभाकर पणशीकरांबरोबर, हे त्यांना इतकं काही कौतुक वाटायचं, कोण सर भेटतील. एकोणीसशे ऐंशी साली मी पुत्रकामेष्टी नाटकामध्ये काम केलं, तर मला वाटलं अरे वा वा आपण काय हे झालो. मग राहत होतो गिरगावातच तेव्हा देखील, कारण काही ती असं हे नव्हतं आमची की परिस्थिती की आपण मोठं घर वगैरे घ्यावं. तर तिथून मी चर्चगेट चर्नी रोड स्टेशनवर उतरून चालत गिरगावात जायला आलो, आपल्या संघावरून, साहित्य संघावरून निघालो आणि मग मुगभाटच्या गल्लीत आलो. तर वरून मला मी बघितलं, कारण आमच्या पा अवी पाटणकर सर राहायचे मराठीचे, म्हणून मी बघितलं तर सर असे गॅलरीत बसले होते. समेळणार आहे तू? मला वाटलं सरांनी ओळखलं मला, मी नाटकात बिटकात काम करतो म्हणून मी जरासा छाती काढून वरती गेलो. समेळणार म्हटलं हो कशात सर म्हणून पाया वगैरे पडलो. काही नाही रे, ही माझी पत्र घे आणि पोस्टात टाक. <laughs> काय म्हणणार आणखीन, कोण तू रे, ही माझी पत्र पोस्टात टाक सांगणारा माझे सर केवढे मोठे होते मला. ही शाळा, या शाळेने केलेले संस्कार, या शाळेच्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी केलेले संस्कार आणि या संस्काराची जपवणूक करत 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 ज्या वाटेवरून आज चाललोय ती वाट खडतर माझी होती, खडतर वाट होती, कारण प्रत्येकाच्या नशिबात सहज यश मिळत नाही, त्यासाठी झगडावं लागतं. पण ते शाळेत मला झगडावं लागलं नाही. शाळेने मला असं वरती उचलून धरलं आणि सांगितलं की तुला आम्ही इतका तयार केलेला आहे की आता तुझा दगड तू शोधायचा आहे, तुझा चणा तू शोधायचा आहे, तुझं यश तू शोधायचं आहे, आम्ही तुला आमच्याकडचं सगळं दिलं. हे मलाच नव्हे तर सगळ्यांना दिलं. ही मराठी भाषा, ही शुद्ध भाषा कुठून आली? अत्यंत वाईट भाषा मराठी मी बोलत होतो, कारण ज्या एरियात राहत होतो त्या एरियामध्ये दारूच्या भट्ट्या, मटका, अशा अशा ज्या लहान मुलांनी बघू नये अशा गोष्टी होत होत्या, खून, मारामाऱ्या, अशा ह्या गोष्टी जेव्हा दंगे वगैरे होत होते त्या दोन जमातीमध्ये, अशा याच्यामध्ये आम आम्ही राहत होतो. एका स्लम्स म्हटल्या तरी चालेल, त्या चाळी सगळ्या अशा होत्या. तिथे भेटली मला युनियन हायस्कूल आणि माझ्या युनियन हायस्कूलनी माझाला इथपर्यंत आणून ठेवलं आहे. युनियन हायस्कूलचा मी ऋणी आहे. त्याहीपेक्षा अलीकडेच मागच्या महिन्यामध्ये शाळेने माझा मोठा सत्कार केला. माजी विद्यार्थी म्हणून आम्ही भेटायचोच, पण शाळेने माझा मोठा सत्कार केला. मला नटवर्य प्रभाकर पणशीकर जीवन गौरव, रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार मिळाला, जो शासनाचा जो मिळाला. पण त्याच्या आधी माझा हा मला पुरस्कार मिळाला म्हणून माझा सत्कार केला तो माझ्या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी आणि शाळेत असलेल्या शिक्षकांनी. आणि तो सत्कार मला जास्त मोठा वाटतो, कारण तो सत्कार आहे तो शाळेने केलेला सत्कार आहे. त्यांनी मला घडवलं. प्रभाकर पणशीकरही माझ्या शाळेतले होते आणि मी त्याच शाळेतला होतो. त्यांना एक इतकं हे वाटलं की माझ्या शाळेचं पण तेव्हा म मला स्वतःला सांगावं असं वाटलं आणि मी माझ्या भाषणात म्हणालो की शाळेच्या ऋणातून मी माझ्या आयुष्यातून आयुष्यात कधीच मुक्त होणार नाही, कारण हे ऋण आहेत म्हणून मी आहे आणि माझं सगळं आयुष्य जे आहे ते त्यांच्यामुळे आहे, माझ्या मास्तरांमुळे आहे. अशा माझ्या मास्तरांना लाखो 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 साष्टांग शिरसाष्टांग नमस्कार. सर, जिथे कुठे तुम्ही सगळे असाल ना तिथे हा तुमचा विद्यार्थी तुमच्या पायाशी बसलेला असेल एवढं लक्षात ठेवा. आणि आणखीन काय बोलू सर, निशब्द आहे मी आपल्या सगळ्यांच्या प्रेमापुढं. धन्यवाद.
क्षमा करा मित्रांनो, शाळेच्या आठवणी सांगता सांगता मी खूप हळवा झालो. अर्थात कुणीही हळवा होईल, कारण त्या आठवणीच हळव्या आहेत. कारण शेवटी आपले आई वडील आपले सगळे संस्कारी शाळाच असते आणि शाळेमुळेच आपण घडतो. आपल्याला घडवायचं असेल तर तिथेच घडवून घ्या तुम्ही देखील. एक लक्षात ठेवा, दर मंगळवारी आठ वाजता Gavakadchyavataमध्ये माझा हा एपिसोड बघायला मात्र विसरू नका. हां, पुन्हा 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 तुम्हाला मी विनंती करतो, का बघा, कारण आपलं घडणं, आपली जडणघडण बालपणापासून करते ती फक्त शाळा, शाळा आणि शाळा. <laughs> तर माझ्या मित्रांनो, शाळेमुळे मी कसा घडलो किंवा शाळेने मला कसं घडवलं आणि त्याचा परिणाम माझ्या पुढच्या आयुष्यात कसा झाला हे आता आपण बघणार आहोत ते दुसऱ्या भागामध्ये. नमस्कार.